एडवोकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटरचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. नवी मुंबईत एडवोकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटरचे इमारतीचे भूमिपूजन सुप्रीम कोर्टाचे जज जस्टिस भूषण गवई आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षणमंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपल्या भाषणात बोलताना राज्य सरकारच्या वतीनं दहा कोटी निधी देणार असल्याचं सांगितलंय आणि यावेळी त्यांनी ही निधी एका अटीवर देणार असल्याचं सांगितलं आहे. येत्या डिसेंबरला हिवाळी अधिवेशन होणार आहे, त्यावेळी याला मंजुरी दिली जाईल, मात्र त्यासाठी आम्हाला पुन्हा सत्तेवर आणावं लागेल असं ते म्हणाले.
म्हणजे एक काळ असा होता की नवीन लॉयर्सला जेव्हा ते कुठल्या सिनियरकडे जॉईन व्हायचे त्यावेळी केस केस लॉ कसा शोधायचा, ऑथॉरिटी कशी शोधायची हे त्याला शिकवलं जायचं, ते एक महत्वाचं काम असायचं. पण आता मात्र चॅट जीपीटीला सांगितलं तरी ऑथॉरिटी तिथनं आपल्याला शोधून मिळते, अशा प्रकारचा एक मोठा फरक हा आपल्याला झालेला दिसतोय. मला असं वाटतं की कुठलाही जो काही बदल होत असतो तो बदल आपण अंगीकारला पाहिजे आणि त्याकरता तो बदल सर्वांपर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था केली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारची अकॅडमी याकरता आवश्यक आहे की वेगानं बदलणाऱ्या या सगळ्या जगामध्ये आज जे काही नवीन येत आहे ते नवीन आमच्या लॉयर्सपर्यंत पोहोचलं पाहिजे. असं म्हणतात की आजचं जग कसं आहे तर लर्न, अनलर्न अँड रिलर्न अशा प्रकारचा मंत्र आजच्या जगाचा आहे. म्हणजे जे आपण शिकलोय ते विसरावं लागतं, नवीन शिकावं लागतं, पुन्हा जे नवीन शिकलोय ते विसरावं लागतं, पुन्हा नवीन शिकावं लागतं. त्यामुळे केवळ यंग लॉयर्स करता नाही तर मला असं वाटतं की वर्षानुवर्ष जे लॉयर्स काम करतायत त्यांच्याही करता एक अपग्रेडेशनची आवश्यकता अलीकडच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट्समुळे त्या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि म्हणून एक महत्वाचं काम हे या अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. मी त्याकरता अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे या अकॅडमीकरता आपण सगळे लोक मदत करताच आहात, पण शासनाच्या वतीनं देखील आम्ही दहा कोटी रुपये या अकॅडमीला त्या ठिकाणी देऊ, जेणेकरून आपलं काम जे आहे हे वेगानं झालं पाहिजे. आता हे दहा कोटी रुपये अनाऊन्स करताना आमचा स्वार्थ पण आहे, कारण हे दहा कोटी रुपये तुम्हाला मिळायचे असतील तर ते डिसेंबरच्या सेशनमध्ये मिळू शकतील आणि डिसेंबरच्या सेशनमध्ये मिळवायचे असतील आम्हालाच पुन्हा राज्यावर आणावं लागेल, त्याशिवाय काही तुम्हाला ते मिळू शकणार नाहीत. त्यामुळे आणि ते तुम्ही आणणारच आहात, त्याच्यामुळे त्याच्यात काही आमच्या मनात शंका नाहीये. पण आपण ज्या तिन्ही मागण्या पूर्ण केल्या या ठिकाणी मांडल्या, खरं म्हणजे त्याही संदर्भात निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की जो ॲडव्होकेट्स ॲक्ट आहे त्या ॲक्टला एक्सपिडाईट करण्याचा प्रयत्न आपण करू. मागच्या काळात काही थोड्याशा त्याच्यामध्ये अडचणी होत्या, पण आमचे सराफ साहेब आहेत आणि आमचे सराफ साहेब हे दोन्हीकडचं बॅलन्स करत असतात, त्यामुळे ते निश्चितपणे त्यातनं आपल्या सगळ्यांच्या मदतीनं हा जो ऍक्ट आहे हा लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला कसा करता येईल तो प्रयत्न आपला असेल.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.